मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत जे शेतकऱ्यांना नेहमीचे प्रश्न असतात, विशेष करून mahadbt पोर्टलचे. तर mahadbt पोर्टल म्हणजे काय, त्यावरती युजर नेम आणि पासवर्ड कसा असावा, OTP वापरून लॉग इन करावं की नाही करावं, तर या सर्वांची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. तर मित्रांनो, काही प्रश्न आहेत, जवळपास 11 प्रश्न मी या ठिकाणी काढून ठेवले आहेत. तर त्यापैकी जे पहिले 5 प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि बाकीचे 6 प्रश्न जे पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण की व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. तर मित्रांनो, सुरू करूया. तर पहिला आपला प्रश्न, mahadbt पोर्टल म्हणजे काय? तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आपल्या शेतकऱ्यांच्या सोयीकरिता हे ऑनलाईन पोर्टल सुरू केलेलं आहे, ज्या ठिकाणाहून आपण कृषीविषयक योजनांसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. तर मित्रांनो, आपण जर मोबाईलवरती mahadbt फार्मर असं सर्च केलं तर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल आणि या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना अकाउंट क्रिएट करायचं असतं आणि त्यानंतर लॉग इन करून ज्या योजना असतात त्या योजनांकरता अर्ज करायचा असतो. तर बघा, या ठिकाणी जसं मी सांगितलं की हे एक बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे काय की ज्या कुठल्या योजनासाठी तुम्ही अप्लिकेशन कराल, अर्ज कराल, जर तुमची निवड झाली तर त्या अंतर्गत जे अनुदान मिळतं ते अनुदान डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात जमा होतं. तर फार एकदम सुटसुटीत आणि चांगली प्रक्रिया आहे ही. आणि यासाठी आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता आणि जर नसेल जमत मोबाईलवरून तर जवळच्या CSC सेंटरवर जाऊन सुद्धा आपण रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी करू शकता. तर मित्रांनो बघा, एकदाच आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर आपण अकाउंट लॉग इन करून दरवर्षी किंवा केव्हा पण कुठून पण आपला जो फॉर्म आहे तो भरू शकतो. तर मित्रांनो, आपल्या mahadbt पोर्टल अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने सुविधा, बियाणे, औषधे व खते, फलोत्पादन, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना आणि सौर कुंपण, तर या अशा वेगवेगळ्या बाबी आहेत. आता कृषी यांत्रिकीकरणमध्ये ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, त्यानंतर ट्रॅक्टर संबंधी किंवा जे कृषी अवजार आहेत त्यांच्यावरती सबसिडी असेल, तर ह्या गोष्टीसाठी आपण अर्ज करू शकतो. सिंचन साधने सुविधामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, HDPE pipe, तर असे जे सिंचनासाठी उपयोगी घटक आहे त्यासाठी आपण अर्ज सादर करू शकतो. बियाणे, औषधे, खते यावर सुद्धा सबसिडी मिळते. जसं सध्याच्या काळात नॅनो DAP आणि नॅनो युरिया यावरती 100% अनुदान शासन देत आहे, तर त्यासाठी आपण अर्ज करू शकतो. फलोत्पादनमध्ये पॉलीहाऊस असेल, शेडनेट असेल किंवा भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, तर यासारख्या योजनांचा त्यात समावेश आहे.
अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, यामध्ये SC ST कॅटेगरीतील शेतकऱ्यांना विहिरीच्या योजना असतील, त्यानंतर पंप असेल, अशा वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी आहेत. सौर कुंपण जी आहे ती आता सध्या तरी मोजक्याच गावांसाठी लागू आहे. जे गावं संरक्षित वनक्षेत्राच्या एरियामध्ये येतात त्यांच्यासाठी हे योजना सध्या सुरू आहे. तर मित्रांनो बघा, पहिला आपला विचारला जाणारा प्रश्न आहे की मोबाईलवरून नोंदणी करता येते का? तर होय, मोबाईलवरून नोंदणी करता येते, पण मोबाईलवरून नोंदणी करताना चुका होण्याच्या शक्यता जास्त असतात. त्यामुळे आपण शक्यतोवर पहिल्यांदा जी नोंदणी आहे ती कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपवरून करावी. त्या ठिकाणी तुमच्या चुका होण्याचे चान्सेस कमी असतील. दुसरा आपला प्रश्न असतो, नोंदणी कोण करू शकतं? तर मित्रांनो, ह्या ज्या योजना आहेत किंवा हे जे पोर्टल आहे ते शेतकऱ्यांसाठी आहे, त्यामुळे नोंदणी करणारा व्यक्ती हा शेतकरी असला पाहिजे, त्यांच्या नावाने शेती असली पाहिजे, सातबारा 8 ही एक प्राथमिक पात्रता आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीकडे शेती आहे त्याच व्यक्तीने या ठिकाणी नोंदणी करावी. त्यानंतर नोंदणी करताना आपण जेव्हा नोंदणी करतो तेव्हा युजरनेम आणि पासवर्ड आपल्याला लागत असतो. तर युजरनेम म्हणजे काय, तर वापरकर्ता, तर हा वापरकर्ता नाव वापरून आपण नेहमी आपलं अकाउंट लॉग इन करणार आणि हा पासवर्ड. तर मित्रांनो, युजरनेम निवडताना आपल्याला तुम्हाला पाहिजे असलेलं नाव निवडायचं आहे आणि ते त्या ठिकाणी उपलब्ध आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे. किंवा मग सिंपल सिंपल तुम्ही तुमचा आधार नंबर जो आहे तो आधार नंबर सुद्धा या ठिकाणी युजरनेम म्हणजे वापरकर्ता नाव म्हणून वापरू शकता. आणि पासवर्ड जो आहे तो अशा प्रकारचा असला पाहिजे की ज्या ठिकाणी हे अशा प्रकारचे विशेष अंक तुम्ही निवडणार नाही. उदाहरण म्हणून या ठिकाणी मी पासवर्ड दिलेला आहे, अशा प्रकारचा पासवर्ड आपण ठेवू शकता. मित्रांनो लक्षात ठेवा, युजरनेम जे आहे ते आपण एक वेळाच तयार करू शकतो, त्याला परत बदलवता येत नाही. पण पासवर्ड जो आहे, जर तुम्ही पासवर्ड विसरले तर तुम्ही पासवर्ड बदलवू शकता. आणि लक्षात ठेवायचं की पासवर्डमध्ये असे विशेष अंक ठेवायचे नाही किंवा विशेष चिन्ह ठेवायचे नाही. तर बघा मित्रांनो, हे आपलं पोर्टल आहे, mahadbt पोर्टल. नवीन अर्जदार या ठिकाणाहून नोंदणी करू शकतात, तिथे आपण बघू शकता नवीन अर्जदार नोंदणी, आणि यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल. या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे, जसं आधार कार्डवर नाव आहे अगदी तसंच स्पेलिंग सहित. त्यानंतर या ठिकाणी वापरकर्त्याचे नाव, तुम्ही आधार क्रमांक वापरू शकता किंवा मग तुम्हाला हवं असलेलं नाव या ठिकाणी एंटर करायचं आणि बघायचं आहे ते नाव तुमच्यासाठी उपलब्ध आहे किंवा नाही. उपलब्ध नसेल तर तुम्हाला ते दुसरं नाव वापरावं लागेल. त्यानंतर पासवर्ड जसा मी सांगितलं तसा, आणि हा पासवर्ड आपल्याला परत एकदा एंटर करून तो कन्फर्म करायचा आहे. तर या ठिकाणी बघा, कमीत कमी 8, जास्तीत जास्त 20 अक्षर किंवा अंक असावेत पासवर्डमध्ये. तर अशा प्रकारचा युजरनेम आणि पासवर्ड आपण ठेवू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपला प्रश्न असतो की OTP वापरून लॉग इन करावे किंवा नाही. तर OTP वापरून लॉग इन करता येतं, पण आता सध्याच्या काळात बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम जात आहे, मोबाईलवरती OTP येत नाही किंवा OTP आला आणि तुम्ही जर त्या ठिकाणी OTP enter केला तर तुमचं जे ऑथेंटिफिकेशन आहे, आधार ऑथेंटिफिकेशन, ते होत नाही, कारण की आधार वेबसाईटचा पण खूप प्रॉब्लेम आहे. तर शक्यतोवर तुम्ही युजरनेम क्रिएट करा, जसं मी मगाशी सांगितलं तसं युजरनेम क्रिएट केल्यानंतर पासवर्ड क्रिएट करा आणि हे वापरूनच तुम्ही लॉग इन करा, त्यानंतर तुम्हाला OTPची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, हे काही प्रश्न होते, जवळपास आपण 5 प्रश्न बघितले आणि यांची उत्तरं पण आपण दिलेली आहेत. तर आता मित्रांनो, जे काही प्रश्न आहेत शिल्लक आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आणि यानंतर सुद्धा जर तुमचे काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यावरती आपण परत एक नवीन व्हिडिओ बनवू आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.